महाराष्ट्रामध्ये OBC आणि आरक्षणाचा मुद्दा हा सर्वत्र गाजत आहे. मागच्या 6 महिन्यापासून आपण माध्यमातून बघतच आहोत. काल मराठा समाजाच्या वतीनं मुंबई येथे समाज बांधवाचं त्या ठिकाणी जमाव झाला. त्या ठिकाणी सर्व मागणीसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि मागणी अशा प्रकारची होती की मराठा समाजाला OBCचं आरक्षण दिलं पाहिजे आणि OBCमधूनच दिलं पाहिजे. यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील लहानापासून तर मोठ्या राजकीय पक्षाने OBC समाजाला खोटं बोलून त्यांची दिशाभूल केली. वारंवार सांगत होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, विरोधी पक्षाचे लोक असतील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, या सर्वच राजकीय पक्षाचे नेते सांगत होते की आम्ही मराठा समाजाला OBCचं आरक्षण देऊ, पण OBCचं आरक्षण OBC समाजाला आम्ही धक्का सुद्धा लावू देणार नाही. रोज वल्गना करणारे काल कोणत्या बिळामध्ये जाऊन लपले होते? संपूर्णपणे त्या ठिकाणी OBC समाजाला या महाराष्ट्रातील तमाम राजकीय पक्षाने आणि महाराष्ट्राच्या या सरकारने उद्ध्वस्त केलेला आहे. जे धक्का लावत नाही असं म्हणणारे त्याने अक्षरशः गोरगरीब OBC विमुक्त भटके आणि 12 बलुतेदार समाज यांचं अस्तित्व नष्ट करून पुन्हा एक वेळ या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये या समाजाला गुलामगिरी करण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने केलंय. त्या महाराष्ट्र सरकारला आम्हाला जाब विचारायचा आहे, तुमच्या हातात सत्ता आली म्हणून तुम्ही माजल्यासारखे करू नका. उद्याला महाराष्ट्राच्या संपूर्ण OBC समाजाची मुंबई येथे बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत.
आम्ही सुद्धा रस्त्यावरची लढाई लढू शकतो. जे काय 5 लाख, 2 लाख, 4 लाख लोक गेले होते मुंबईला, त्याहीपेक्षा करोडोंना आम्ही सुद्धा जाऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करू, आंदोलन करू, गावबंदी करू, घरबंदी करू. येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, हे ओबीसी समाजाने विमुक्त भटक्या बलुतेदारांनी ठरवलेलं आहे. तुम्ही आमच्या छातीवर जर नाचत असाल हे योग्य नाही. मराठा समाजामध्ये गरिबी आहे, त्यांच्या मुलांना शिक्षण पाहिजे, तेही शिकले पाहिजेत. त्यांच्यासाठी EWS आरक्षण दिलं होतं. आणखी 10% केंद्र सरकारने हा आरक्षण वाढवून द्यावं याच्यामध्ये आमचं काही दुमत नव्हतं. पण वडार असेल, घिसडी असेल, कैकाडी असेल, साळी माळी, तेली तांबोळी, लोहार सुतार सोनार, गाव कुशी बाहेर राहणारा ज्याला आजही पालघरामध्ये राहावं लागते, ज्याला आजही घर नाही, अशा अशा समाजाच्या लेकरांसोबत तुम्ही स्पर्धा करणार आहात का? त्यांच्या ताटातलं तुम्हाला खाताना काही वाटलं नाही? आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी जाहीर करतो की मी शपथ घेतली होती की मराठा समाजाला मी आरक्षण देईल. मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये आमचं काही एक दुमत नाही. त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं असतं तर बरं झालं असतं. वेगवेगळ्या आयोगाने तुम्हाला मागासवर्गीय नाही म्हणून हे कबूल केलेलं आहे, ते सिद्ध केलेलं आहे. मग आरक्षण काय तुम्हाला गरिबी म्हणून पाहिजे की आम्ही मागास म्हणून पाहिजे? आम्ही लहानपणी असताना तांड्यातल्या माणसाला लोक गडव्याने आम्हाला पाणी द्यायचे नाही, आम्हाला ओंजळीनं पाणी प्यायचे आम्हाला वेळ आली होती. बाबासाहेबांच्या जन्मामुळे आम्हाला आरक्षण भेटले. ही ओबीसीवर हल्ला नाही, या देशातल्या संविधानावर हल्ला आहे. संविधान तुम्हाला बदलायचं आहे, आरक्षण तुम्हाला रद्द करायचं आहे. आज ओबीसीवर तुम्ही घाला घातला, उद्या तुम्ही जेवढे काही आरक्षणधारक आहे त्यांच्यावर घाला तुम्ही घालणार आहे, आम्हाला माहीत आहे.
गोरगरिबाचं आरक्षण गेलंय. आजचा दिवस हा ओबीसीसाठी काळा दिवस आहे. येणाऱ्या पिढ्यान पिढ्या आम्ही हा 27 जानेवारी आमच्या हाताला आम्ही काळ्या फित्या बांधू आणि या महाराष्ट्राला दाखवून देऊ की ओबीसीवर कशा प्रकारचा हल्ला झालाय, कशा प्रकारचा अपमान झालाय. म्हणून ओबीसी आता जागा झालाय, शांत आहे, संयमी आहे. याचा अर्थ असं नाही की तुम्ही कोणाचे घर जाऊन उद्ध्वस्त कराल. आमचे लेकरं आता देशोधडीला लागलेत, त्याला जगण्याचं साधन नाही. 4 लोक पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरसेवक होत होते, ते सुद्धा आता होणार नाहीत. एकीकडे तुम्ही या शिंदे कमिटीनं 38,000 नोंदी सापडल्या होत्या, एकदम 57 लाख नोंदी तुम्हाला सापडल्या कुठून? 57 लाख नोंदीच्या जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर एका एका नोंदीच्या पाठीमागे 200-200 लोकांची नावं येत आहे वंशावळीमध्ये. आता म्हणतायत की सगळे सोयरे, सगळे म्हणजे आपले कुळातले, आपले रक्तातले, नात्यातले लोक आहेत. आणि सोयरे म्हणजे ज्याच्याकडे तुमची मुलगी दिली किंवा त्याची मुलगी तुम्ही जर घेतली असेल, त्याला तुम्ही जर बॉन्ड करून देत असाल तर तो सुद्धा त्या ठिकाणी कुणबीमध्ये आले, तो सुद्धा ओबीसी झालाय. असं जर नियम असेल या देशामध्ये, आंतरजाती विवाह करतात लोक, मग आंतरजाती विवाह करणाऱ्या लोकांना तुम्ही एक प्रमाणपत्र द्यायचं, ह्या जातीमध्ये माझ्या मुलीचं लग्न झालंय, त्याला सुद्धा ओबीसी करून टाका किंवा त्याला सुद्धा दलित करून टाका. असं होत नाही. जाणून बुजून ओबीसीवर अन्याय करायचं, ओबीसीला खोटं बोलवायचं आणि दिशाभूल करायची, ही जी पद्धत आहे ही पद्धत आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुद्धा आक्रमकता आमच्या अंगामध्ये आहे. आम्ही सुद्धा रस्ते जाम करू शकतो, आम्ही सुद्धा महाराष्ट्र बंद करू शकतो, आम्ही सुद्धा तुम्हाला पाडू शकतो आणि आम्ही तुम्हाला या निवडणुकांमध्ये गाडू सुद्धा शकतो. एवढी ताकद या महाराष्ट्राच्या ओबीसीमध्ये आहे. आम्ही छगन भुजबळ साहेबांना उद्या विनंती करणार आहे, साहेब तुम्ही राजसिंहासनाच्या गादीवर त्या ठिकाणी बसू नका. ओबीसीच्या प्रश्नासाठी तुम्ही रस्त्यावर या. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी तुमच्या पाठीमागे उभं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ओबीसीच नव्हे तर या महाराष्ट्रात जेवढं काही आरक्षणधारक आहेत, मग ते आदिवासी समाज असेल किंवा ST प्रवर्गात असेल, SC प्रवर्गातले असतील, हे सर्व लोक एकत्र आता येण्यासाठी तयार आहेत.
आपण जे काही आमचं नुकसान केलं आहे ते नुकसान न भरणार आहे. आणि तुम्ही ज्या काही नोंदी केलेल्या आहेत, ज्या काही नोंदी तुम्हाला सापडल्या आहेत, मागच्या 70 वर्षामध्ये तुम्हाला कोणत्या नोंदी सापडल्या नाहीत. 67 पासून तुम्ही बोगस नोंदी आणल्यात आणि काल परवा जे 57 लाख नोंदी आहेत हे 100% तुमच्या 57च्या 57 लाख नोंदी सुद्धा बोगस आहेत असं आमचं म्हणणं आहे आणि या ओबीसीचं म्हणणं आहे. आम्ही या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढणार आहोत, आम्ही या ठिकाणी कोर्टाची लढाई लढणार आहोत. आम्ही ज्या ज्या पातळीवर लढाई लढायच्या आहेत त्या त्या पातळीवर लढाई आम्ही लढू. आमच्यावर दहशती आणू नका, आमच्यावर दादागिरी करू नका, आमचे घरं तुम्ही फुकू नका. आणि तुम्ही जरी फुकत असाल आम्ही कोणाला घाबरणारे नाहीत, कारण शेवटी आमच्या मरणाचा आणि अस्तित्वाचा प्रश्न आहे. आम्ही तर मोठे झालो आरक्षण घेऊन, पण आमच्या लेकरांचं काय? आमच्या लेकरांनी काय दारदार मागायचं का आणि गुलामगिरी करायचं का आणि जिंदगीभर तेच करायचं का? आपण बघता माझ्या पाठी बाजूला या ठिकाणी पालीमध्ये लोक राहतात, त्या लोकांना आजही त्या ठिकाणी राहायला जागा नाही, ते सुद्धा आरक्षणधारक आहेत. OBC असतील, मायक्रो OBC असतील, विमुक्त भटका असेल. म्हणून सरकारला आमची विनंती आहे, तुम्हाला त्यांना आरक्षण द्यायचंच असेल तर OBC मधला एक प्रवर्ग बाहेर काढा, त्या प्रवर्गामध्ये त्यांना आरक्षण द्यायचे असेल तर 2% 3% आरक्षण त्यांना भेटू शकते. त्यांचं कॉम्पिटिशन गरीब OBC आणि मायक्रो OBC आणि विमुक्त भटक्यासोबत लावू नका अशी विनंती सुद्धा आम्ही सरकारला या ठिकाणी करणार आहोत. आंदोलनात्मक भूमिका उद्याला आमची ठरेल, त्यानुसार या महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आम्ही गावागावापर्यंत जाऊ आणि या ठिकाणचं आंदोलन आम्ही उभं केल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या तमाम OBCच्या लहान असेल की मोठं असेल की कोणत्या पक्षात असेल आम्हाला माहीत नाही, सगळ्यांनी या आंदोलनामध्ये, या लढाईमध्ये उतरावं असं मी जाहीरपणे या OBC जनमोर्चाच्या एक मराठवाडा विभागीय अध्यक्ष या नात्याने त्यांना विनंती करतो. आणि लगेचच उद्याची बैठक झाल्यानंतर मराठवाडा विभागीय पातळीवरची बैठक घेऊन त्यामध्ये आंदोलनाची दिशा आम्ही या ठिकाणी ठरवू असं मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.
डॉक्टर साहेब, मराठा समाजाला सरकार घाबरले का?
मराठा समाजाने क्या आंदोलन करते आणि सरसकट मराठा समाजाने काही त्यांच्यावर काही प्रेशर आणलं नाही. बरेच मराठा समाजाच्या लोकांचं म्हणणं असंही आहे बा EWS आरक्षण आपल्याला भेटतंय ना, मग याला EWSला आणखीन वाढवून घ्यावं, आपण एक 5% 10% आणखीन वाढवून घेतलं असतं तर बरं झालं असतं.
पण हे या सरकारने एक राजकारण असं केलंय की याला वाटलं की आपण जर दिलं नाही तर हा संपूर्ण समाज आपल्या विरोधामध्ये चाललाय. हे मताचं राजकारण यांना उद्या निवडणूक लढवायची आहे, पण यांनी दुसरी बाजू बघितली नाही. 60%, 65%, 70% असलेला ओबीसी समाज, या समाजावर अन्याय करताना तुम्हाला काही वाटलं नाही. म्हणजे ओबीसीनं काय तुम्हाला मतदान कधी दिलं नाही, तुम्हाला आमदार खासदार केलं नाही, अशी जर तुमची मानसिकता असेल, केवळ आणि केवळ मराठा समाजाने आम्हाला मतदान दिलं तर आम्ही सत्तेमध्ये जातो, आम्ही ओबीसी सुद्धा ठरवून घेऊ, तुम्हाला मतदान करणार नाही, तुम्हाला पाडल्याशिवाय आणि गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही भूमिका ओबीसी या महाराष्ट्रामध्ये करणार आहे. आणि हे सरकार कशाला भिलंय आम्हाला माहीत नाही, सरकार कशाला भिलं आम्हाला माहीत नाही. मराठा समाजाला जे काही आरक्षण भेटलंय तो आरक्षण चुकीच्या माध्यमातून आलाय आणि ओबीसीच्या आतमध्ये हे आरक्षण देण्यात आलंय. त्यांना आणखीन एक 10% आरक्षण तुम्हाला वाढवून देता आलं असतं, आणखीन 5% याच्यातून कमी करता आलं असतं. 5 आणि 10, 15, 16% तर मराठा समाज संपूर्णपणे त्या ठिकाणी आरक्षणामध्ये आला असतं.
सरसकट गुन्हे माफ करा असं सांगितले, तर कायद्याचं राज्य आहे की कसं?
आता सरसकट गुन्हे, काही गुन्हे असे असतात जे सरकारला सुद्धा माफ करता येत नाही, मग FIRचं काही मतलबच राहिलं नाही. समजा 302चा गुन्हा असेल, 307चा गुन्हा असेल, मर्डर असेल, डकेती असेल, त्याला सरकार माफ करू शकत नाही. छोटे मोठे गुन्हे जर असतील, किरकोळ गुन्हे, समजा आंदोलन केलं तुम्ही, मोर्चा काढलं किंवा तुमच्यावर छोटे गुन्हे दाखल केले जे फार काही महत्त्वाचे नाही, असे गुन्हे माफ करायचे हे जे आहे ते सरकारला आहे. हे सरसकट गुन्हे जे माफ करतो म्हणते, हे गुन्हे माफ करू शकत नाही. असं तर आम्ही उद्याही मारतो आणि आमचे गुन्हे माफ करा म्हणतो आम्ही. कोणीच कोणाचे गुन्हे या देशामध्ये माफ करू शकत नाही, त्याला कायदा आहे, FIR आहे तुमच्यावर दाखल झालेला आहे, त्याला एकतर कोर्टाने माफ करावं नाहीतर केसेस चालवावं. हे सगळं काय ते समाजाला दिशाभूल करायचे, त्यांना सुद्धा त्यांनी खोटे बोललेत, मराठा समाजाला सुद्धा त्यांनी इमानदारीने बोललेत असं आम्हाला सुद्धा वाटत नाही. त्यांची सुद्धा दिशाभूल केलेली आहे. त्यांचे गुन्हे माफ करू, तुमचे सगळे सोयऱ्यांना आम्ही प्रमाणपत्र देऊ, सगळे आणि सोयऱ्यांना कसं प्रमाणपत्र कोण देऊ शकतो?
सरकारने वेळकाढूपणा घेतला का?
सरकारने काही नाही, आता आचारसंहिता पुढे लागणार. आता हे जे काही ठराव झालेला आहे हे काही सर्वस्वी नाही. एखाद्या ग्रामपंचायतमध्ये जर ठराव झाला तर त्या ठरावावर काय करावं लागते, ग्रामपंचायतची सहमती घ्यावं लागते, म्हणजे मेजॉरिटी घ्यावं लागते. आता हा जो ठराव आहे आणि जे हा GR काढलेला आहे, या GRला यांना आता विधान परिषदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये यांना मेजॉरिटी दाखल करावं लागतं. यांना माहीत आहे आपल्याला मेजॉरिटी दाखल करायची वेळच येणार नाही, कारण सरकार आता उद्या जाणारच आहे आणि तोपर्यंत यांचं जे आरक्षणाचे जे काही संकलन चालू आहे हे सुद्धा होणार नाही. मला सांगा, 8 दिवसामध्ये संपूर्ण मराठा समाजाचं सर्वेक्षण कसं करू शकते कोणती आयोग? 6 महिने मागासवर्गीय आयोगाचे बाकी होते, तरी तुम्ही जाणून बुजून संपूर्ण मराठा समाजाचे त्या ठिकाणी आयोगामध्ये नियुक्त्या केल्या आणि 8 दिवसामध्ये त्यांना संपूर्ण मराठा समाजाचं सर्वेक्षण करायला लावलंय. 380 कोटी रुपये त्यांना दिले आणि ते सर्वेक्षण करायला लावलं. मग त्यांचं जर सर्वेक्षण होत असेल, मग आम्ही तर किती दिवसापासून बोंबलत आहोत व आमचे ओबीसीचं जातनिहाय जनगणना करा, त्या देशामध्ये कोण कोण राहते सगळ्याचे जातनिहाय जनगणना करा, म्हणजे तुम्हाला समजेल कोण किती आहे ते. ते जातनिहाय जनगणना करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही. 8 दिवसामध्ये रात्रंदिवस 24 घंटे ज्या लोकांना काही समजत नाही अशा लोकांना सुद्धा त्या ठिकाणी सर्वेक्षणमध्ये लावलंय आणि त्यांनी ठरवलंय, तुमच्याकडे गाडी आहे का नाही म्हणायचं, तुमच्याकडे बंगला आहे का नाही म्हणायचं, तुमच्याकडे हे आहे का नाही म्हणायचं. म्हणजे संपूर्णपणे हा समाज गरीब आहे असं दर्शवायचं. पण गरीब आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर गरीब काय हे काय गरिबीला काही कधीच आरक्षण भेटत नसतो. आरक्षण हा या जगामध्ये, या देशामध्ये ज्याचं ज्याचा अपमान झालाय, ज्याचं ज्याला हिनवल्या गेलंय, ज्याला ज्याच्या जातीवर बोलल्या गेलंय, त्या माणसासाठी हा आरक्षण बाबासाहेबांनी दिलेला आहे. गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे. मग ब्राह्मण समाजामध्ये सुद्धा गरिबी आहे, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. असं होत नाही
आगामी निवडणुका लक्षात घेऊन हे निर्णय घेण्यात आला आहे का?
100%. आता त्याने असं ठरवलेलं आहे, नुसत्या एकाच पक्षाने नाही, कोणत्याच पक्षाच्या नेत्याने ओबीसी संदर्भामध्ये बोललं नाही. आता आमचं तर संपूर्ण महाराष्ट्रातील नेत्यांना आणि ओबीसीला हेच म्हणणं आहे, एक ओबीसीचा पक्ष काढा, फक्त ओबीसीने ओबीसीलाच मतदान करायचं, दुसरं कोणालाच करायचं नाही. जे होईल ते पाहून घेऊ पुढच्या पुढे. 65% आहोत आम्ही, आम्ही प्रत्येक गावामध्ये 65% आहोत आज, पण तसं होताना दिसत नाही आहे. ठीक, मताचं राजकारण करताना दुसऱ्यावर किती अन्याय करायचा यालाही काही परिसीमा आहे.
ओबीसी 65% आहेत असं तुमचं म्हणणं आहे, तर ओबीसीचा दबाव गट कायम ठेवण्यामध्ये कमी पडलेत का?
असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मी ही भूमिका जी आहे मागच्या 3 महिन्यापूर्वी मागच्या एका बैठकीमध्ये मी मांडली होती की बाबा ते ज्या आक्रमकतेनं ते बाहेर पडत आहेत त्या आक्रमकतेनं तुम्हाला सुद्धा बाहेर पडावं लागेल, तुम्हाला सुद्धा तुमचे मतं मांडावं लागेल. आणि आमचं थोडंसं काय झालं आहे की ते मेळावा घेण्यामध्ये, नियोजनामध्ये बऱ्याच काही गोष्टी आल्यात अडथळा. आणि तसं जर झालं असतं तर कदाचित ही वेळ आली नसती.
पुढील दिशा काय, न्यायालयीन लढाई की रस्त्यावर?
न्यायालयीन लढाईत आम्ही 100% लढणार आहोत आणि रस्त्यावरची लढाईसुद्धा उद्यापासून आता चालू होणार आहे. आणि या लढाईसाठी आता तालुक्या तालुक्याच्या, जिल्ह्या जिल्ह्याच्या बैठका घेऊन कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात येईल. आज उद्याला सायंकाळी 5 वाजता आदरणीय भुजबळ साहेबांच्या निवासस्थानी त्या ठिकाणी बैठक आहे. त्या बैठकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राची दिशा त्या ठिकाणी ठरवण्यात येणार आहे.
सर, तुम्हाला काय वाटतं, टिकणार की नाही आरक्षण?
हे बघा, 38,000 ज्या नोंदी ओरिजिनल सापडल्या होत्या, ठीक आहे, त्यांना दिलं तर आम्हाला काही ना नाही, कारण 38,000 नोंदी ह्या बरोबर सुद्धा असू शकतात. पण तुम्ही एका महिन्याभरामध्ये 38,000च्या 57 लाख कशा नोंदी तुम्हाला सापडू शकतात? त्यांनी काय काय केलेलं तुम्हाला सांगतो. आता तेव्हा निजामाचा काळ होता, निजामामध्ये या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, मी त्याचे सर्टिफिकेट काढलेले आहेत, तसे लोक माझ्याकडे आहेत, आम्ही ते कोर्टात दाखल करणार आहोत. तुम्ही फलाना यांनी फलाना, तुम्ही लिहायचं फक्त सदरे लिहाया पाटीलने याचं हे शेत किंवा याची हे 1 गुंठा जमीन या दिवशी खरेदी केली, किंवा बयाना करायचं किंवा मग बॉन्ड करायचं. असे डुप्लिकेट जुने बॉन्ड कितीतरी या ठिकाणी काढलेले आहेत, म्हणजे आपल्या जिल्ह्यात नाही, सगळीकडे काढलेले आहेत. मग तुम्ही एक बॉन्ड केला, एक जमीन घेतली, एक जमिनीचा तुकडा घेतला आणि त्याच्यावर तुमच्या नोंदीमध्ये जर असेल की हा कुणबी याने या समाजाकडून ही जागा घेतली आहे, तर म्हणजे तो कुणबी झालाय का, अशा नोंदी आहेत. आणि हे जे म्हणतायत ना 57 लाख नोंदी ऑलरेडी जे आहे, ऑलरेडी कुणबीचे सर्टिफिकेट काढलेले बरेच लोक आहेत.
प्रेसमध्ये
काय काय लोकांचं म्हणणं तर असं आहे की 95% ऑलरेडी कुणबीचे सर्टिफिकेट पहिलेच निघालेले आहेत.
मी करतो तुम्हाला फोन.
जसं पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, यांच्या ज्या कुणबीच्या सर्टिफिकेट ऑलरेडी निघालेल्या आहेत त्याच काढले त्यांनी बाहेर. ते जर सगळं मायनस केलं तर जास्तीत जास्त 10% नवीन मराठा समाजाला हे आरक्षण भेटणार आहे, 10%. आणि त्याच्यामधल्या जरी तुम्ही खालच्या वंशावळी काढल्यात, 10 चौक 40, जे 40% म्हणजे जवळपास फार काही जास्त आकडा जाणार नाही हा. पण सरकारने काय केलंय, मराठा समाजाची दिशाभूल केली. आता मराठा समाजाचं नुकसान कसं झालंय, एक तर तुम्हाला सामाजिक, तुम्ही आता OBC झाले, आता येणाऱ्या 50 वर्षानंतर जेव्हा आरक्षण बंद होईल देशातलं, तेव्हा हेच मराठा समाजामध्ये पुन्हा एक जरांगेला जन्म घ्यावा लागेल आणि त्याला सांगावं लागेल, बाबा मी छत्रपती शिवरायांचा वंशज आहे, मी मराठा आहे, मला मराठाची जात द्या. कारण तेव्हा आरक्षणच राहणार नाही, सर्वांना आरक्षण सारखंच होणार आहे. जे आरक्षण आज ते मागतायत 50 वर्षांना त्यांना आरक्षण वापस हे सांगावं लागेल की आम्हाला मराठा म्हणूनच सर्टिफिकेट द्या, आता आम्हाला कुणबी सर्टिफिकेट नको आहे. आणि कुणबी समाज जो आहे ना, आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर बघितलं, कुणबी समाज त्यांना त्यांच्या पत्रवाळीजवळ पत्रवाळी लावून बसता येत नाही, त्यांचे रोटी बेटी व्यवहार होत नाही, त्यांच्या बायांना हे जे कपडे आहेत ना, हे कपडे गुडघ्याच्या वरपर्यंतच घालावं लागते, खालपर्यंत घालायची परमिशन नाही, त्यांना पंक्तीत बसू देत नाही, त्यांना जेवण त्यांच्यासोबत करत नाही, त्यांच्यासमोर उभं राहावं लागते, त्यांना मराठा समाजासमोर बसता येत नाही. ती आहे कुणबी समाज. मग ते जर कुणबी तुम्हाला व्हायचं असेल तर पुन्हा तुम्हाला मराठा होता येणार नाही. खऱ्या अर्थानं मराठा समाजाने आपली वंशावळी त्या ठिकाणी बुडवण्याचं काम केलेलं आहे. आपण जसं म्हणतो छाती ठोक म्हणजे मी मराठा आहे, मी छत्रपती आहे, मी शिवसैनिक आहे, मी हे जे आहे, हे सगळं या लोकांनी काय केलंय, या धुळीत मिसळून टाकलं याच्यामुळे. आणि दुसरं एक महत्त्वाचं नुकसान काय झालं मराठा समाजाचं, जे कोर्टामध्ये पिटिशन आहे, पिटिशन काय आहे 27%चं, 2% आणखीन 29 प्लस 39%, 40%चं गव्हर्नमेंटने पिटिशन दाखल केलं. बाई हे पिटिशन दिलं तर मराठा समाजाला आरक्षण भेटू शकतो OBCचा. तर आता ते तर रद्द करावं लागेल तुम्हाला, म्हणजे हे जर तुम्ही डिक्लेअर केलं आहे तर त्याला रद्द करा, EWS रद्द करा. आमची मागणी असेल EWS तुम्ही जे आरक्षण घेताय 10% ते त्वरित बंद करा. त्यानंतर कोर्टामध्ये चाललेली जे केस आहे की जे तुम्ही वाढीव मागितले 10% ते सुद्धा बंद करा, कारण तुम्हाला एका एका समाजाला 4-4 ठिकाणी आरक्षण घेता येणार नाही. तुम्हाला केवळ OBCच पाहिजे ना, मग OBCच आरक्षण तुम्हाला भेटेल. मग तो EWS बंद करा, कोर्टातली केस विड्रॉल करा.
आणि मग त्यांना ओबीसीचं आरक्षण द्या तुमच्यामध्ये काय कसं द्यायचं ते. आणि कोणतं सरसकट मराठा आरक्षण आलंय त्याच्यामध्ये? मराठा समाजामधले 80% लोक तर आणखी आलेच नाही. या समाजाने अभ्यास केला नाही. जे कुणबी ओरिजिनल आहे त्या कुणबीचे सुद्धा प्रमाणपत्र ॲड करून या 38,000मध्ये हे लाखाने आकडे दाखवले आणि यांना असं वाटलं 57 लाख मराठे त्याच्यामध्ये आले, तर 57 लाखाचे मल्टिप्लाइड बाय 4, सरासरी पण 4च करू, असं तर 100 150 असे येतात, तर 2 करोड झाले. म्हणजे जवळपास 80% मराठा त्याच्यामध्ये आलाच. अशी ही दिशाभूल मराठा समाजाच्या मोर्चेकऱ्यांची या लोकांनी केलेली आहे. आता तुम्ही त्यांची जर यादी बघितली, त्यांची यादी तुम्ही तुमच्याकडे वेबसाईटला कोणाकडे आली असेल प्रेस म्हणून तुम्ही बघा, तर त्यामध्ये असं नाही की तुम्ही समजा पहिले कुणबी आहे तर तुमचं सर्टिफिकेट निघणार नाही असं नाही, तुमचंही सर्टिफिकेट काढलं आणि यांचं जे नाही त्याचं बी काढलेलं आहे. म्हणजे ऑलरेडी जे काही कुणबीमध्ये आहे त्यांना बाजूला करून सांगा ना किती आहे ते. ते 38 ते 40 हजाराच्या वर नाहीच आहे ते. मग दिलं काय तुम्ही त्याला? एवढं आंदोलन करायचं, एवढे भांडणं करायचे, एवढ्या ओबीसीच्या दुश्मन्या घ्यायच्या, मराठा समाजाला दिलं काय तुम्ही? EWS आरक्षण काढून घेतलं, कोर्टामधली केस तुम्ही ढिली करून टाकली. आता तुम्ही फक्त तुमचं अमेंडमेंट दिले, हे झाले, तुमचं ठराव झालाय, त्याला ठराव पास होईल, त्याच्यावर सभागृहामध्ये चर्चा होईल आणि यावेळेस नाही झालं तर पुढच्या वेळेस तर आम्ही ओबीसी सगळे तिथं बसणारच आहोत. त्यामुळे सगळं थोतांडा आहे, मराठा समाजाची दिशाभूल आहे आणि ओबीसी सुद्धा दिशाभूल या सरकारने केलेला असा आमचा आरोप आहे.
छगन भुजबळांनी.